संगमनेरमध्ये नुकत्याच स्थापन झालेल्या आचारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांचा आमदार अमोल खताळ पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी संघटनेचे अध्यक्ष रवींद्र गडगे, उपाध्यक्ष सचिन जाधव, सेक्रेटरी श्री गणेश गुडगे, खजिनदार श्री किशोर रहाणे, सदस्य श्री बाळासाहेब मोरे, श्री राहुल कतारी, श्री विजय पांडे, श्री दीपक शिंदे, श्री ज्ञानेश्वर घुले, श्री संजय फटांगरे, श्री विजय सावंत, सौ विजयाताई येवले, संघटनेचे अनेक सभासद यावेळी उपस्थित होते. यावेळी आमदार अमोल खताळ पाटील यांनी शुभेच्छा दिल्या.
आणि संघटनेचे दमदार आमदार अमोलभाऊ खताळ यांनी आम्हाला सर्वांना या आमची संगमनेर तालुका युनियन संघटना तयार स्थापित झालेली आहे आणि आमच्या बॉडीवर असणारे 10 लोकांचा हा ग्रुप आहे. ह्या लोकांनी संगमनेरमधले आपले जे आहे जे कामगार लोक आहेत, म्हणजे वाढणारी माणसं आहे, ज्या स्त्रिया आहे काम करणाऱ्या, तर या लोकांवर एक काहीतरी समस्या त्यांच्या अडी अडचणी होण्यासाठी आम्ही एक संघटना युनियन तालुका तयार केलेली आहे. तर याच्यामध्ये आमच्या काही समस्या आहे का जे आचार्य लोक आहेत संगमनेरमध्ये जे केटरिंगचे, तर यांना एक 2-1 लाखापर्यंत जे आचार्य लोक आहेत त्यांना एक काहीतरी सेवा बँकेमार्फतून आम्हाला 2-1 लाख रुपये देण्याची व्यवस्था करायची जे आचार्य लोक आहेत यांच्यासाठी. प्लस जे स्वयंपाकासाठी जे बाया काम करणारे असतात तर यांना एक ECC म्हणून दवाखान्यासाठी काहीतरी प्रॉब्लेम पाहिजे, कारण यांना यांचं काही बाहेर भविष्य नाही. हे फक्त काय कामाला जाणं आणि घरी येणं, यांच्या पुढं काही अडीअडचणी म्हणजे फार समस्या असतात. आणि हे जे आहेत हे लहान लेकरं बाळं सोडून जे स्वयंपाकाचं काम करतात म्हणजे फार गंभीर परिस्थिती त्यांची, आणि त्याला दुसरं काही काम भेटत नाही, काम मिळत नाही. मग त्यासाठी आणि वाढणारे जे लोक आहेत हे सकाळी 10 वाजता आणि कामाला येतात आणि 4 वाजेपर्यंत ते काम करतात आणि स्वयंपाक, आणि त्याच्यात जर काही प्रॉब्लेम झाला, अपघात वगैरे जे गोष्टी घडतात, तर आमचा व्यवसायही असा आहे का गॅस भट्ट्या असतात, गरम तेल असतं, असे अनेक प्रकार असतात. तर याच्यातून आम्हाला काहीतरी समस्या पाहिजे आणि या सर्व लोकांना एक इन्शुरन्स म्हणून काहीतरी तुम्ही ती सरकारकडून आम्हाला योजना लागून द्यायला पाहिजे.
निश्चित आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये साबळे थांबा हा? आज आपल्या संगमनेर तालुक्यामध्ये आचार्यांची एक संघटना स्थापन झाली आणि त्या संघटनेच्या अध्यक्षपदी रवींद्र गडगे, उपाध्यक्षपदी सचिन जाधव, सेक्रेटरी गणेश गुडगे, खजिनदार किशोर रहाणे, सदस्य बाळासाहेब मोरे, राहुल कतारी, विजय पांडे, दीपक शिंदे, बौडे आचारी, विजय सावंत, विजय येवले या सगळ्यांनी मिळून एक संघटना स्थापन करून त्यांच्या कामकाजामध्ये येणाऱ्या अडीअडचणी, समस्या सोडवण्यासाठी सगळे एक आले, याचा निश्चित मलाही आनंद आहे. आणि संगमनेर तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येकाच्या संघटना असेल, त्यांच्या ज्या ज्या अडचणी आहेत त्या समजून घेऊन पुढे जाण्याचा माझा प्रयत्न पहिल्या दिवसापासून आहे. त्यामुळे निश्चितच तुम्ही आज हे साक्षात तुमच्यावरती म्हणता येईल अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद तुम्ही सगळे घेऊन पुढं चालताय. कारण आज प्रत्येकाच्या घरात जरी महिला स्वयंपाक करत असेल तरी मोठमोठ्या कार्यक्रमाचे हजारोनी लाखोनी कार्यक्रम होतात. या कार्यक्रमामध्ये सेवा देण्याचं काम, पुण्याचं काम तुमच्या माध्यमातून होत असतं. त्यामुळे ज्या ज्या तुमच्या अडचणी आहेत, या समजा तुम्ही आचार्य आहेत, वाढणारे लोक आहेत, तर या सगळ्यांच्या अडचणी निश्चितच प्रश्न भरपूर निर्माण झालेले आहेत. तर याच्या ज्या ज्या आपल्या सूचना जशा आपण मांडल्या त्यानुसार निश्चित आता याच्यामध्ये एक तर तुम्ही म्हणले बँकेकडून तुम्हाला मदत झाली पाहिजे, पण बँकेकडून मदत होण्यासाठी समजा आज आपण ही मुद्रा योजनेसारखं आहे किंवा याच्यामध्ये ज्या ज्या योजना राष्ट्रीयकृत बँकेतून तुम्हाला देण्यासारख्या शक्य होतील तिथं तुम्ही तुमच्या पद्धतीने प्रस्ताव केल्यानंतर ज्या बँकेत तुम्हाला अडचण येईल त्या बँकेच्या मॅनेजरला असेल किंवा त्यांच्या वरिष्ठांना माझ्या कार्यालयाकडून सूचना देण्यात येतील आणि तुम्हाला जी कर्जाची सुलभ प्रक्रिया आहे ही कशा पद्धतीने होईल याच्यासाठी आपला प्रयत्न राहील. त्या माध्यमातून अजून इतर महामंडळंसुद्धा आहेत का या महामंडळंसुद्धा उद्योग व्यवसायासाठी आपल्याला कर्ज देतात. आता आपल्याला बऱ्याच जणांना माहीत नसतं, आपल्याला एवढंच माहिती का एक तर गाडीला आणि घरालाच कर्ज मिळतं, व्यवसायाला कर्ज मिळतं. पण व्यवसायाला कर्ज मिळताना आपल्याला जर समजा तुम्ही प्रॉपर रजिस्ट्रेशन करून तुमचा ग्रुप बनून जर पुढं आले तर निश्चित मला खात्री आहे का शासनाच्या इतक्या योजना आहेत, केंद्र सरकार मोदी साहेबांच्या माध्यमातून आपलं राज्य सरकारसुद्धा प्रत्येक घटकाचा विचार करून आज काम करत आहे. म्हणजे यापूर्वी कधी एवढे महामंडळ नव्हते, एवढे महामंडळ आज स्थापन झाले. हे महामंडळाचा उद्देश एवढाच आहे का उद्या तुम्ही त्या त्या याच्यातील वंचित राहिलेल्या लोकांना कसं न्याय देऊन व्यासपीठ मिळण्याचा प्रयत्न राहील. जी तुमचं कामगारांसाठीचं जे रुग्णालयाचं जो तुमचं म्हणणं आहे या संदर्भात मालपाणी परिवाराने सुद्धा आपल्याला चर्चा केली होती. तर ESICचा जो दवाखाना असतो, मी हॉस्पिटलची मागणी केली होती, परंतु त्याचं किलोमीटरचं अंतर केंद्रीय जुन्या कायद्याच्या अडचणी ज्यावेळेस आम्हाला जाणवल्यानंतर आम्ही या इथं संगमनेर येथे कमीत कमी OPD तरी सुरू करण्याबाबतची, दवाखाना सुरू करण्याबाबतचा प्रस्ताव मांडलेला आहे. त्यामुळे तो सुद्धा लवकरच पूर्ण होईल याची मला खात्री आहे. आणि माझा तर प्रयत्न राहील का उद्या तुमची सभासद संख्या वाढल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या शासनाच्या ज्या काही योजना असेल, समजा व्यक्तिगत तुमच्या अपघाती विमा योजना असेल किंवा काय, तर याचे सुद्धा जे आज तुम्हाला माहीत नाही तर ते आपण निश्चित तुम्हाला त्याबाबत प्रबोधन करून आपल्याला जिथं शक्य तिथं माझ्याकडून होईल, जिथं मला शक्य नाही तिथं तुमची युनिटी म्हणून तुमची जी संघटना आहे या संघटनेला पुढे नेण्यासाठी माझा सर्वतोपरी प्रयत्न राहील. आपण या सगळ्यांचं पुन्हा मी अभिनंदन करतो. पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.